नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गणपती आणि महालक्ष्मीच्या मूर्ती तयार करण्यात मूर्तिकार दंग. जालना जिल्ह्यातील रामनगर येथील मूर्तिकार बजरंग पेरे यांच्यासह संपूर्ण कुटुंबातील सदस्य श्री गणेशाच्या सर्व प्रकारच्या मूर्त्या, महालक्ष्मीचे मुखवट्या आणि महालक्ष्मीची मूर्ती तयार करण्यात दंग आहे. शासनाने मूर्तिकाराच्या कलेची कदर करून त्यांना अर्थसहाय्य देऊन त्यांना सहकार्य केले पाहिजे, अशी भावना देखील मूर्तिकार बजरंग पेरे यांनी राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाकडे केली आहे. तुमचं नाव काय?
बजरंग बालचंद पेरे.
पेरे.
हां.
किती वर्षापासून तुम्ही मूर्त्या तयार करण्याचा व्यवसाय करता?
हे कमीत कमी मी सर शाळा सोडल्यापासून हे कार्यक्रम चालू आहे आपला. मूर्ती.
किती वर्षापासून?
तरी 40 वर्षाच्या वर झाले असतील आपल्याला.
बरं, मग या व्यवसायाच्या माध्यमातून तुमच्या घरातील किती सदस्य मूर्त्या वगैरे तयार करण्याला मदत करतात तुम्हाला?
हे आमचे घरचे माणसं, मुली होते, मुली चले गेल्या, लग्न झाले तर ते चले गेले सर. आणि आता मुलगा आहे तर मुलगा आता ते आपलं पाहून ते बी सुरुवात आहे करायला लागले.
म्हणजे तुमच्या परंपरागत त्यांनी व्यवसाय शिकला समजा, मूर्त्या वगैरे तयार करायचा.
हो. हो सर, हो. हो सर.
आता सगळ्यात स्वस्तात स्वस्त मूर्ती केवढ्याला आहे?
आता सगळ्यात स्वस्त सरासरी 50 रुपयापासून मूर्ती सर 30, 35, 40, 50 पर्यंत छोटी मूर्ती.
आणि आणि जास्तीत जास्त महागातली महाग म्हणजे?
महागातली मूर्ती आता बनली तर 4 पर्यंत जाती, 3 पर्यंत जाती, 2.5 पर्यंत जाती, जशी बनली तशी.
तुमच्याकडे आता ऑर्डर येत असतील ना 5 फुटी मूर्ती?
हो सर.
हा?
हो.
म्हणजे श्री गणेशांच्या आता आगमन होणार आहे, गणपती बसणार आहे, महालक्ष्मी बसणार आहे.
हो हो सर. हो.
तुमची आता ही तयारी चालू आहे.
हो.
बर, या सगळ्या व्यवसायातून तुम्हाला वर्षाचं समजा तुम्ही कितीचा व्यवसाय करता? आणि
हे आता वर्षाचं नाही, आता हे एक 3-4 महिन्याचा व्यवसाय असतो.
हा, पण किती होतो असा?
असं सरासरी 1-1.5 पर्यंत जातो ते खर्च त्याच्यात खर्च लागतो.
बरं. आणि मला एक सांगा तुम्ही की तुम्ही गव्हर्नमेंटचं काही प्रशिक्षण वगैरे बरं, कुठं केलं होतं बरं?
मी केलं सर. जालन्याला केलं होतं.
बरं बरं
ग्राम पंचायत समितीमध्ये जाऊन.
बरं बरं
पण ते काही मला नुसतं प्रमाणपत्र दिलं सर.
बरं, तुम्हाला बँकेनं वगैरे कर्ज काही काही शासनाची योजना वगैरे मिळाली का तुम्हाला?
हा, नाही सर. नाही, नाही सर.
बरं, तुम्हाला वाटतं का शासनाने तुम्हाला मदत करावी?
असं वाटतं, पण आता काय, आपण गंज कागदपत्र देऊन तिथं प्रशिक्षण केलं 2, 4, 5, 6 दिवस, पण ते नाही, आपल्याला लाभ नाही मिळाला सर.
बर बर आता तुम्हाला या आता जे गणेश बसणार आहे, येणार आहे, गणपती उत्सव येणार आहे आपला, तर तुमच्याकडे किती गणेश मंडळाची ऑर्डर वगैरे बुक आहे?
हा. हो सर. हे आता खेडपाडी, आता ग्रामीण भाग आहे हा.
हा, तरी किती असे येतात?
तर 15 ते 20 मंडळमध्ये आम्ही छोटे मोठे मूर्ती देऊ शकतो.
हा, आणि त्यांनी तुम्हाला संपर्क केला का?
हो हो सर, करते ती.
बरं, आणि आता जे महागौरीचं, महालक्ष्मीचं आगमन आहे, तर तुम्ही आता सुंदर मुखवटे वगैरे तयार केलेले आहे.
हो.
बरोबर आहे?
हो.
तर या महालक्ष्मीची सुद्धा एका मूर्तीची किती किंमत?
महालक्ष्मी आता 600 रुपयाला मुकुटे, पेलुंड आणि उभे जोड जर घेतले तर 800, 900, 700 असे आपले गिऱ्हाईक पाहून देणं लागतो आपल्याला.
बर बर आता तुम्हाला जर समजा ऑर्डर वगैरे घ्यायची असली तर आणि किंवा तुमच्याशी संपर्क साधायचा असला तर तुमचा मोबाईल नंबर मला सांगता येईल का?
हो सर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हो सर. ए मुलाचा आहे आपल्या
कोण? हा, जो असेल तो सांगा.
मुलाचा देणं लागेल तुम्हाला. आपला एक छोटा मोबाईल आहे ते आपला.
सांगा ना की ज्याच्यामुळं तुमच्याशी बोलता येईल. आता समजा मी आहे, मला तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे गणपतीची आणि मला संपर्क करायचा, मग तुमच्या दुकानचा पत्ता, तुमचा पत्ता, तुमच्याशी असं संपर्क करण्यासाठी.
हो. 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 हो हो, ते आपला नंबर आहे 771992 8461.
बर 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 या नंबरवर संपर्क करून तुमची भेट घेऊ शकते.
हा. हा, हो.
बरोबर आहे?
हो सर.
Okay okay.
हा.
तर तुमच्या व्यवसायाला आमच्या राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
हो.
आम्ही आमच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद, आपण वेळ दिला.
धन्यवाद.